पाश्चिमात्य गार्लिक ब्रेडला आपला खास महाराष्ट्रीयन पर्याय काय बघूया. ठेचा पावसाठी इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते आता आपण साधे किसून घेऊया. आपला बटाटा किसून झालेला आहे. आता बघूया पुढे काय करायचं ते. बटाटे किसून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी अगदी अर्धा कांदा घालते. ऑप्शनल आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल तर वेगळ्या भाज्या पण घालू शकता, जसं की कॅप्सिकम किंवा स्वीट कॉर्न हवा असेल तर तो घाला. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. इथे मी फोडणीसाठी ठेवलेला आहे पॅन आणि इथे मी पॅन ठेवलेला आहे. आपल्याला पाव थोडासा गरम करून घ्यायचा आहे. मी बटर घालते. त्याच्याऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता बरं का, असं काही नाही की बटरच, पण मुलांना जनरली बटर आवडतं त्यामुळे मी बटर घेतलं आहे. इथे मी बटर घातलेलं आहे, त्याचबरोबर थोडासा ठेचा घालणार आहे. आपल्याला ठेचा पाव करायचा आहे. दुसरा आणि पाव मधून कट करून घेतलेत आपण, ते फक्त असे ठेवणार आहोत आपण. हे पाव गरम होत आहेत तोपर्यंत इथे फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी आपण तेल घेतलंय. पाव दुसऱ्या बाजूनी पण आपण करून घेतोय. जो ठेचा आहे, एकीकडे आपलं तेल तापलंय, फोडणी घालते. त्याच्यातच थोडंसं हिंग, मुख्य ठेच्याची फोडणी आहे आपली. मी गॅस बंद करते आणि हळद, आणि ही फोडणी आता आपण बटाट्यावर घालूया.
आपले पाव पण क्रिस्पी झालेले आहेत. हे मी काढते आता. हे आता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपला बटाट्याचा मसाला तयार आहे. इथे आपण पावही छान क्रिस्पी भाजून घेतलेले आहेत. त्याला ठेचा पण लागलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर हा जो अजून पॅनवर आहे ना ठेचा, तोही तुम्ही घालू शकता बरं का. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यावर आहे. आता आपण हे जे बटाट्याचा मसाला आपण करून घेतलाय तो लावूया. याला मी नुसताच ठेचा लावणार आहे. एक नुसता ठेचा पाव आणि एक आपला बटाट्याचा आहे. आपला हा जो तयार ठेचा आहे तो पण आपण लावू शकतो. आता छानपैकी सर्व करूया. हा हा हा, तर कसा वाटला मंडळी आजचा हा मस्त झणझणीत ठेचा पाव, जो आहे पाश्चिमात्य गार्लिक ब्रेडला अस्सल महाराष्ट्रीयन पर्याय. अफलातून लागतो, अफलातून लागतो. नक्की ट्राय करा. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबर्सवर अवलंबून ठेवा की त्यांना कितपत तिखट लागतं, कितपत कमी लागतं, जास्त लागतं. पण जे काही बनवाल ना ते इतकं मस्त होईल आणि घरच्यांना नक्की आवडणार आहे. चीज मी वरून घातलेलं आहे ते मुलांना आवडतं म्हणून, पण हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातलं तरी चालेल. भाज्याही आज मी बटाट्याचा मसाला घातलेला आहे, तुम्ही कुठल्याही भाज्यांचा मसाला, मिक्स मसाला पण करून घालू शकता. तर नक्की ट्राय करा आणि नक्की खा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते. चला तर मग उद्या परत भेटायला या अशाच एका छानशा रेसिपीसाठी आणि मला भेटण्यासाठी. तोपर्यंत बाय.